नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. रणदिवे कुटुंबाशी बदला घेण्यासाठी ऐश्वर्याने सारंगसोबत लग्न केलेलं असतं. तिने हे लग्न मजबुरीमध्ये केलेलं असतं आणि फक्त रागाच्या भरामध्ये आणि भडस काढण्यासाठी हे सर्व केलेलं असतं. जेव्हा ऐश्वर्याचा गृहप्रवेश होत असतो तेव्हा सुद्धा खूप मोठा अपशकून झालेला असतो. तो म्हणजे जेव्हा जानकी ऐश्वर्याला ओवाळत असते त्यावेळी दिवा विझलेला असतो, त्यामुळे सर्वजण घाबरलेले असतात. लग्नाच्या आधी आलेलं विघ्न हे सर्वांना माहीत असतं, कारण सौमित्रने त्यावेळी ऐश्वर्याला नकार दिलेला असतो. परंतु आता ऐश्वर्या या घरामध्ये सून म्हणून आली आहे, यानंतर पुढे काय अपशकून होणार याची सर्वांना भीती वाटायला लागते. ऐश्वर्या त्या घरामध्ये फक्त आणि फक्त बदल्यासाठी राहत असते. दरम्यानच शर्वरी आणि विक्रांतचे खूप भांडणं होतात. दिव्या नावाची एक मुलगी असते आणि त्या मुलीवरनं शर्वरी विक्रांतवर डाऊट घेत असते. विक्रांतचं तसं काहीही नसतं, परंतु शर्वरी म्हणत असते की तुझं त्या मुलीसोबत अफेअर आहे आणि तू मला चीट करतोयस. विक्रांत तिला जीवाच्या आकांताने सांगत असतो की शर्वरी असं काहीच नाहीये, परंतु शर्वरी म्हणते की नाही विक्रांत, मला तुझ्यापासून डिवॉर्स हवाय आणि ती कसलाही विचार न करता आता डायरेक्ट रणदिवेंच्या घरी राहायला येते. शर्वरी अचानक का आली असा सगळ्यांनाही मोठा प्रश्न पडलेला असतो. सगळेजण शर्वरीला विचारत असतात की काय झालं शर्वरी, तू अशी तडकाफडकी का आलीस? तेव्हा शर्वरी त्यांना सांगत असते की का बरं, मी माझ्या माहेरी नाही येऊ शकत का? आले मी, मला वाटलं म्हणून आले. शर्वरीचं असं बोलणं ऐकून आता कोणीही शर्वरीला काहीही प्रश्न विचारत नाही, परंतु शर्वरीच्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतात, कारण तिने विक्रांतला डिवोर्स देण्याचं ठरवलेलं असतं. आणि एवढंच नाही तर विक्रांतसुद्धा आता खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि विक्रांतलासुद्धा शर्वरीचं वागणं अजिबात आवडत नसतं, कारण प्रत्येक गोष्टीवरनं शर्वरी त्याच्यावर संशय घेत असते आणि विक्रांतलाही तिचं हे वागणं आवडत नसतं. त्यामुळे विक्रांतसुद्धा शर्वरीला डिवोर्स पेपर पाठवतो. ते डिवोर्स पेपर बघून शर्वरी अजून टेन्शनमध्ये जाते आणि तिला समजतं की याचा अर्थ विक्रमला खरंच माझ्यापासून डिवोर्स हवाय. ते डिवोर्सचे पेपर तिथेच पडलेले असतात. जेव्हा जानकी घराची साफसफाई करण्यासाठी जाते आणि जेव्हा ती शर्वरीची रूम साफ करत असते त्यावेळी तिला ते डिवोर्स पेपर हाती लागतात. जानकीला समजलेलं असतं की याचा अर्थ शर्वरीताई घरी आल्या आहे, म्हणजे शर्वरीताई विक्रांत भाऊजींसोबत डिवोर्स घेत आहे. ही गोष्ट जेव्हा जानकीला समजते तेव्हा तिला फार वाईट वाटतं आणि शर्वरीसोबत या गोष्टीबद्दल ती बोलते सुद्धा. शर्वरीला ती म्हणत असते, हे बघा शर्वरी वंश, काहीही झालं तरी डिवोर्स हा एकमेव ऑप्शन नसतो. नवरा बायकोमध्ये प्रत्येकामध्ये भांडणं होतात, त्यामुळे कोणी असं डिवोर्स घेतं का? विक्रांत भाऊजी आणि तुम्ही दोघंही एकमेकांसोबत बसा, थोडा वेळ घालवा, त्यातून तुम्हाला दोघांना काहीतरी समजेल आणि प्लीज डिवोर्स घेऊ नका. तेव्हा शर्वरी तिला सांगत असते की जानकी, तुला माहीत नाहीये आमच्यामध्ये काय चालतंय ते. विक्रांतला दुसरीच एक मुलगी आवडते आणि त्यासाठी त्याने मला डिवोर्स पेपर पण पाठवले.
जानकी तिला समजावून सांगत असते की शर्वरी वंश, विक्रांत भाऊजी जरी असं वागत असतील तर मग तुम्ही प्रयत्न करा ना, तुम्ही त्यांच्याशी बोला. शर्वरी म्हणत असते की मी त्याच्याशी काहीही बोलणार नाहीये आणि ही गोष्ट तू घरामध्ये कोणालाही सांगायची नाही, कोणालाही सांगायचं नाही की माझ्यामध्ये आणि विक्रांतमध्ये वाद चालू आहे, विक्रांतने मला डिवोर्स पेपर पाठवलेत आणि जर ही तू गोष्ट कोणाला सांगितली तर मग माझ्याशी वैर आहे. जानकी तिला म्हणत असते की अहो शर्वरी ताई, मी तुमची वैरी थोडी आहे, मी कोणालाही काहीही सांगणार नाही, तुम्ही काळजी करू नका, परंतु तुमचे आपापसातले वाद तुम्ही लवकरात लवकर मिटवा. शर्वरी म्हणते की ठीक आहे, जोपर्यंत आमच्या दोघांमधले वाद मिटत नाही तोपर्यंत घरी कोणालाही काही सांगू नको. नेमकी आता ही गोष्ट ऐकलेली असते ऐश्वर्याने. ऐश्वर्याच्या डोक्यात लगेचच लाईट पेटते आणि ऐश्वर्याला घरात नवीन कांड करण्याचा एक नवीन उपाय सुचतो. ती आता आईंकडे जाते आणि सुमित्राला ती म्हणत असते की खूप वाईट झालं ना शर्वरी ताईंसोबत. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की काय गं, असं का म्हणतीयस तू? आग लावायचं काम आता ऐश्वर्या करत असते आणि म्हणत असते की म्हणजे याचा अर्थ तुम्हाला माहीत नाही का, अहो शर्वरीताईंचा डिवोर्स झालाय आणि शर्वरीताई आणि विक्रांत भाऊजी एकमेकांसोबत डिवोर्स घेत आहे. हे ऐकल्यावर सुमित्रा खूप घाबरते आणि तिला प्रचंड टेन्शन येतं, अगदी बेशुद्ध होण्यावर आलेली असते. ऐश्वर्या तिला सांभाळते आणि म्हणत असते की अहो आई, असं एवढा चक्कर नका येऊन देऊ, या गोष्टीतून आपल्याला शर्वरीताईंना काढावं लागेल, आपल्याला पुन्हा एकदा विक्रांत भाऊजी आणि शर्वरीताईंना एकत्र आणावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी जानकीचं आणि शर्वरीताईंचं बोलणं ऐकलं तर जानकी वहिनी मात्र शर्वरीताईला अजून विक्रांत भाऊजींबद्दल भडकवून देत होत्या. मी असं म्हणते की कशाला भडकवून द्यायचं, नवरा बायकोच्या गोष्टी आहेत ना, त्या गुपित राहिलेल्याच ठीक असतात, त्यांच्या दोघांमधले आपापसातले वाद त्या सोडवतील ना. परंतु जानकी वहिनी मात्र शर्वरीला नको ते सांगताय आणि शर्वरीताईंना सांगताय की तू डिवोर्स घे. सुमित्रा म्हणते की नाही ग, जानकी असं कधीच करू शकणार नाही, जानकी असं काही बोलणार नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालेला असेल. सुमित्रा मात्र त्या गोष्टीला पूर्णपणे इग्नोर करते, कारण तिला माहीत असतं की जानकी असं कधीही काही करणार नाही. परंतु सुमित्राला एक गोष्ट समजलेली असते की विक्रांत आणि शर्वरीचा डिवोर्स होणार आहे. सुमित्रा आता डायरेक्टली शर्वरीला भेटते आणि शर्वरीला ती म्हणत असते की शर्वरी, एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून का लपवून ठेवली, विक्रांत आणि तुम्ही डिवोर्स घेताय का? तेव्हा शर्वरी म्हणते की आई, तुला कसं काय कळलं ह्या सगळ्या गोष्टी? सुमित्रा म्हणते की ही गोष्ट महत्त्वाची नाहीये की ह्या गोष्टी मला कशा कळल्या त्या, परंतु ही गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही दोघं जणी डिवोर्स घेताय. एवढं काय झालंय तुमच्या दोघांमध्ये की गोष्ट अगदी डिवोर्सपर्यंत येऊन पोचली आहे. शर्वरी आता सुमित्राला सांगते की विक्रांतचं कुठल्या तरी मुलीसोबत अफेअर सुरू आहे. सुमित्रा मात्र ही गोष्ट ऐकतच नसते आणि ती म्हणत असते की नाही, विक्रांत असे नाही आहेत, विक्रांत असं कधीच काही करू शकत नाही. शर्वरी म्हणते की नाही आई, तुला माहीत नाहीये, तू विक्रांतला अजून ओळखलं नाहीये. सोबत बोलणं झाल्यावर आता शर्वरी आतमध्ये निघून जाते आणि पुन्हा त्या गोष्टीचा फायदा घेऊन ऐश्वर्या पुन्हा शर्वरीकडे जाते आणि शर्वरीला म्हणत असते, बघितलं ना शर्वरीताई, घरात सगळ्यांना कळलंय की तुमचा डिवोर्स होतोय. मी म्हणते ही गोष्ट चार चौघांमध्ये काय सांगायची गरज होती जानकी वहिनींना? म्हणजे नवरा बायकोच्या गोष्टी कोणी अशा चव्हाट्यावर आणतं का? काहीही झालं तरी तुमची वहिनीच आहे ना ती.
मग नवरा बायकोच्या गोष्टी चार चौघात कोणी सांगतं? या जानकीला ना थोडासा सुद्धा मॅनर्स नाहीये असं म्हणून शर्वरीच्या मनामध्ये आता जानकीच्या बद्दल ती आग ओतत असते. शर्वरी सुद्धा त्याच गोष्टींचा विचार करत असते. शर्वरी आता जानकीला भेटते आणि जानकीला म्हणत असते की काय ग जानकी, मी तुला म्हटलं होतं ना की घरामध्ये कोणाला सांगू नकोस, मग तू का सांगितलंस की माझा आणि विक्रांतचा डिवोर्स होतोय म्हणून? तेव्हा जानकी म्हणत असते की अहो शर्वरी वंश, मला याबद्दल काही माहीत नाहीये आणि मी कोणालाही काही सांगितलेलं नाहीये. शर्वरी म्हणते की हो ग, मला माहिती आहे तुझी सवय, प्रत्येक वेळी सगळ्यांसमोर चांगलं वागून मी कशी चांगली आहे हेच तुला दाखवायची, म्हणूनच आमचा डिवोर्स होतो. या गोष्टीचा फायदा घेऊन घरातल्यांना काहीतरी न्यूज द्यायची की मला किती शर्वरीताईंची काळजी आहे आणि आपण हे सगळं सांभाळू, असे नाटकं करायची काही गरज नव्हती. जानकी म्हणत असते की अहो शर्वरी वंश, पण मी खरंच कोणाला काही सांगितलेलं नाहीये, मी तुमची शपथ घेते. शर्वरी म्हणत असते की काही कोणाची शपथ घेऊ नकोस, मला माहिती आहे की ह्या सगळ्या तूच गोष्टी सांगितल्या आणि पुन्हा माझ्यासोबत बोलायचंही नाही आणि माझ्या रूममध्येही यायचं नाही. जानकीला ती रूमच्या बाहेर काढून देते. ऐश्वर्याच्या अगदी मनासारखं झालेलं असतं. ऐश्वर्या आता शर्वरीकडे येते आणि शर्वरीला म्हणत असते की बरं झालं शर्वरीताई तुम्ही जानकीला असं बोललात, कारण जानकी ना खूपच करते, घरातल्यांच्या नजरेत कायम चांगलं होण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्यामुळे ती दुसऱ्यांना किती हट करते हे तिला कळतच नाही. म्हणजे प्रत्येक वेळी हिचाच का ऐकायचं आपण? आणि हो, तुम्ही विक्रांत भाऊजींना डिवोर्स द्या, कारण विक्रांत भाऊजी जर तुमचा विचार सोडून जर दुसऱ्या मुलीच्या कोणाच्या मागे लागले असतील, दुसऱ्या मुलीवर जर ते प्रेम करत असतील तर अशा नवऱ्याचा धिक्कार आहे, तुम्ही कशाला त्याच्यासोबत राहताय? तुम्हाला पण तुमचा काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट आहे ना. शर्वरी आता पूर्ण ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये येते आणि विक्रांतने जे डिवोर्स पेपर पाठवलेले असतात त्या डिवोर्स पेपरवर सही करते. विक्रांतला शर्वरीसोबत डिवोर्स घ्यायचा नसतो, कारण शर्वरीला फक्त घाबरवण्यासाठी त्याने ते डिवोर्स पेपर पाठवलेले असतात. परंतु शर्वरीने विक्रांतसोबत काहीही सॉल्व्ह न करता डायरेक्टली डिवोर्स पेपरवर सह्या करून दिलेल्या असतात. घरामध्ये आल्या आल्या ऐश्वर्याने खूप मोठा डाव खेळलेला असतो आणि घरामधल्या मुलीचा संसार मात्र उ-, उघड्यावर आणलेला असतो आणि विक्रांतला आणि शर्वरीला एकमेकांपासून दूर केलेलं असतं. तर मित्रांनो, असेच gharoghari matichya chuli या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.